नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतातील सर्वात प्रथम घडलेल्या घटना यावर वन लायनर स्वरूपात अतिशय महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर चला मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उत्तराखंड समान नागरी संहिता लागू करणारे उत्तराखंड हे भारतातील पहिले राज्य आहे. नागालँड काय आहे? आधार लिंक जन्मनोंदणी सुरू करणारे नागालँड हे ईशान्येकडील पहिले राज्य आहे. आसाम, आसाम काय आहे? जी एस टी लागू करणारे भारतातील पहिले राज्य. महाराष्ट्र एकात्मिक राज्यस्तरीय cyber command and control centre सुरू करणारे भारतातील पहिले राज्य. मध्य प्रदेश विद्यार्थिनींना सॅनिटरी नॅपकिन खरेदी करण्यासाठी पैसे देणारे भारतातील पहिले राज्य. Sikkim A L traffic management system असणारे पहिले राज्य. मध्य प्रदेश ऑनलाईन समन्स आणि वॉरंट सुरू करणारे हे भारतातील पहिले राज्य आहे. काय? मध्य प्रदेश ऑनलाईन समन्स आणि वॉरंट सुरू करणारे पहिले राज्य. नंतर महाराष्ट्र पाचशे अब्ज डॉलर अर्थव्यवस्थेचा टप्पा ओलांडणारे भारतातील पहिले राज्य. तामिळनाडू कन्याकुमारी येथे समुद्रावरील भारतातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन. महाराष्ट्र धोकाग्रस्त वन्यजीव अधिवास घोषित करणारे भारतातील पहिले राज्य. महाराष्ट्र गुगल क्लासरूम सुरू करणारे देशातील पहिले राज्य. केरळ भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य. त्रिपुरा प्लॅस्टिक ओळखपत्र मतदानांना प्लॅस्टिक ओळखपत्र मतदारांना वाटणारे भारतातील पहिले राज्य. नंतर आपलं पुढचं राज्य आहे आंध्र प्रदेश. जनसुरक्षा कायदा करणारे भारतातील पहिले राज्य. महाराष्ट्र गुन्हे सिद्धतेकरिता मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारे देशातील पहिले राज्य. पश्चिम बंगाल मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे पहिले राज्य. उत्तराखंड लोक आयुक्त संमत करणारे पहिले राज्य. राजस्थान जानकी दूध बँक चालवणारे पहिले राज्य. हिमाचल प्रदेश भारतातील पहिले कार्बनमुक्त राज्य. दिल्ली भारतातील पहिले बाल न्यायालय सुरू करणारे राज्य. पश्चिम बंगाल भारतातील पहिले महिला न्यायालय सुरू करणारे राज्य. सिक्कीम मिनरल वॉटर बाटल्यांवर बंदी घालणारे राज्य. कर्नाटक आरोग्य अदालत सुरू करणारे पहिले राज्य. सिक्कीम भारतातील पहिले धूम्रपान मुक्त राज्य. नंतर पुढील राज्य आहे आपलं पंजाब. निकोटीनवर बंदी घालणारे भारतातील पहिले राज्य. केरळ सौर ऊर्जेवरील पहिली बोट आदित्य सुरू करणारे पहिले राज्य. कर्नाटक कृषी आधारित अर्थसंकल्प सादर करणारे पहिले राज्य. हरियाणा बालक जन्मतच त्याची आधार नोंदणी करणारे पहिले राज्य.
राजस्थान पंचायत निवडणुकात शैक्षणिक पात्रता बंधनकारक करणारे पहिले राज्य राजस्थान. काय आहे? पंचायत निवडणुकात शैक्षणिक पात्रता बंधनकारक करणारे पहिले राज्य कोणते? राजस्थान. पंजाब मृदा स्वास्थ्य कार्ड सुरू करणारे भारतातील पहिले राज्य. मध्य प्रदेश सेवा हमी कायदा आर टी एस सहमत करणारे पहिले राज्य. दिल्ली ई रेशन कार्ड वितरित करणारे भारतातील पहिले राज्य. आंध्र प्रदेश ई कॅबिनेटचा वापर करणारे भारतातील पहिले राज्य. गुजरात ऑनलाईन मतदान राबवणारे पहिले राज्य. मेघालय जनधन योजनेची शंभर टक्के अंमलबजावणी करणारे पहिले राज्य. तेलंगणा पदवीपर्यंत लैंगिक शिक्षण सक्तीचे करणारे पहिले राज्य. दिल्ली भारतातील पहिली फूड बँक सुरू करणारे राज्य. राजस्थान होमिओपॅथिक विद्यापीठ सुरू करणारे पहिले राज्य कोणते? राजस्थान. नंतर महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे पहिले राज्य महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्य सहकारी कर्मचाऱ्यांना केंद्रापासून सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना सुरू करणारे पहिले राज्य. महाराष्ट्र महिला आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य. दिल्ली देशातील पहिले केरोसिनमुक्त शहर. केरळ हे सर्वांना इंटरनेट मूलभूत हक्क देणारे पहिले राज्य आहे. राजस्थान आरोग्य हक्क कायदा लागू करणारे राजस्थान हे देशातील पहिले राज्य आहे. आता शेवटचा प्रश्न आहे आपला. उत्तराखंड पूर्व प्राथमिक स्तरावर नवीन शैक्षणिक धोरण लागू करणारे पहिले राज्य कोणते? उत्तराखंड. आपला पुढचा प्रश्न आहे कर्नाटक ग्लोबल कॅपेबिलिटी सेंटर म्हणजे जी सी सी धोरण आणणारे देशातील पहिले राज्य कर्नाटक. उत्तराखंड विद्यार्थी संघटनांच्या निवडणुकीत मुलींसाठी पन्नास टक्के जागा राखीव ठेवणारे पहिले राज्य कोणते? उत्तराखंड. उत्तराखंड जगातील पहिला सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक. राजस्थान रस्ता सुरक्षा कृती योजना स्वीकारणारे पहिले राज्य. केरळ जैवविविधतेची जैवविविधतेची नोंद करणारे पहिले राज्य केरळ. बिहार ट्रॅफिकचे ऑडिट करणारे भारतातील पहिले राज्य. बिहार इथेनॉल प्रोत्साहन धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.